माझं नाव कृष्णा बाबासाहेब दातरंगे आहे. मी नगरचा आहे. शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये मी तृतीय वर्ष संगणक विभागातील विद्यार्थी आहे. माझा आदरणीय कोल्हे साहेबांना एक प्रश्न आहे छोटासा. इंजिनिअरिंग करून जे विद्यार्थी बाहेर पडतात त्यांना सहसा जास्त संधी मिळत नाही हे आपण पाहतो. तर मग इंजिनिअरिंग क्षेत्राला आपण भविष्यात कशा प्रकारे पाहता?
याला दोन तीन अँगल मला असे वाटतात की त्या मानाने खरं तर परवा माझ्याकडे मेडिकलचे स्टुडंट्स आले होते, सगळे डॉक्टर, निवासी डॉक्टर्स आले होते. त्यांच्यापेक्षा इंजिनिअरिंग क्षेत्रातली मुलं फार समाधानी आहेत. कारण 23व्या वर्षी इंजिनियर हा इंजिनिअरिंगच्या डिग्री घेऊन बाहेर पडतो. डॉक्टरची परिस्थिती अशी आता की MBBS मध्ये MBBS केल्यानंतर एक वर्ष बॉन्ड सर्व करावा लागतो, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करावं लागतं, त्यानंतर एक वर्ष बॉन्ड सर्व करावा लागतो, त्यानंतर सुपर स्पेशलायझेशन केलं तर त्यानंतर 2 वर्ष बॉन्ड सर्व करायला लागतो. त्यामुळे डॉक्टर जेव्हा बाहेर पडतो तेव्हा तो 33 वर्षाचा असतो, इंजिनियर 23व्या वर्षी बाहेर पडतो. पण कुठलंही क्षेत्र असेल तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये एकच साधा सरळ नियम आहे, there is always crowd at the bottom and vacancy at the top. हा प्रत्येक क्षेत्राचा नियम आहे की पायथ्याशी गर्दी खूप असते, जर त्यातला तुम्ही सर्वोत्तमाचा ध्यास घेतला तर तुमच्यासाठीचं सिंहासन हे कायम रिकामं असतं. क्षेत्र कुठलंही जरी असलं तरी या दृष्टीने पावलं टाकली, त्यातला एक्सेलन्स, त्यातली स्पेशालिटी, त्यातले ॲडिशनल कोर्सेस, या जर सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मला वाटत नाही कुठल्याही याला जॉब मिळायला अडचण येईल.